नमस्कार, आज आपण करतोय माशांच्या डोक्यांची आणि वेस्टेजेस जे असतात माशांचे त्याची सो अगदी झटपट होणारी सोपी मालवणी कढी. आता इथे त्यासाठी आपण अगदी कांदा टोमॅटो, एक कांदा चिरून घेतला होता, टोमॅटो अर्धा आणि त्यात आलं लसूणची पेस्ट ॲड केली आहे. एवढंच आपण छान तेलावर परतून घेतो आहे. कांदा खोबऱ्याचं आपल्याकडे जे वाटण असतं ते आपण ॲड केलं आहे याच्यामध्ये. तुम्ही ओल्या खोबऱ्याचं वाटून घेतलं तरी चालू शकतं. खोबरं, नंतर का कांदा खोबरं आणि धणे थोडे आणि आलं लसूण एवढं जरी वाटून घेतलं आणि ते जरी यात ॲड केलं तरी चालू शकतं. पण मी हे झटपट घरात असलेल्या साहित्यामध्ये तयार करत आहे. आता आपल्याला यात मालवणी मसाला, हळद वगैरे हे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मीठ ॲड केलं आपण पहिल्यांदा. आपल्या संपूर्ण माशांना जे काही वेस्टेजेस आणि डोकी आहेत ते पुरेल एवढं आपण मीठ ॲड केलेलं आहे. त्यात आपण त्यात कोकम आगळ टाकलेलं आहे, ते देखील छान यात मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता मालवणी मसाला दोन चमचे मी ॲड केलेला आहे. हळद छान तेलावर परतून घ्यायचा हा मसाला. मसाले आपण जे टाकले होते आलं लसूणची पेस्ट आणि कांदा खोबऱ्याचं वाटण ते आणि हे मसाले छान मिक्स होऊन तेल सोडेपर्यंत आपण छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जे मसाल्याचं पाणी होतं ते देखील ते ॲड केले आणि माशाची डोकी, पहिल्यांदा डोकी आणि मग नंतर वेस्टेजेस जे असतात, मी आता बोनलेस फिश करून घेतले होते, मग त्याचा साईडचा पोर्शन जो आहे तो बराचसा शिल्लक आहे, त्याला बरंचसं बोनलेस असं शिल्लक असतं. मग याची चव छान आपल्या क करीमध्ये उतरते, त्यासाठी याचा आपण वापर करायचा आहे. नंतर ते तुम्ही बाजूला काढून ठेवलं तरी चालू शकतं. पण या सगळ्यामुळे कढी आपली खूप छान होते, कारण म्हणजे जो रस्सा असतो आपला या डोक्यांचा तो खूप छान होतो, कारण याच्यामध्ये भरपूर फिश आपण ॲड केलेले असतात.
दोनदा आपण झाकण लावून, आता पहिल्यांदा झाकण लावून थोडा वेळ शिजू देणार आहोत. नंतर पुन्हा पलटी करून दुसऱ्यांदा शिजवून घेणार. तयार आहेत आपले फिश. आता आपण ते सर्व केलेले आहेत. आपण हे भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत सर्व करू शकतो. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.